श्रावण महिना सुरू झाला की नाही प्रत्येकाच्या घरी पूजा पाठ, गौरी गणपती येतात. आपल्याला की नाही पूजेसाठी की नाही दिवे लागतात. तर आज की नाही आपण शुद्ध तुपातले दिवे बनवणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर सर्वात आधी की नाही आपण वात बनवून घेऊयात दिवा बनवण्यासाठी. इथं की नाही फुलवात बनवूयात. तर इथं मी कापूस घेतलेला आहे, तर तो पिंजून घ्यायचा आहे आपल्याला आणि असं गोल करून घ्यायचा आहे आणि त्याला की नाही आणि की नाही चारी बाजूने की नाही असं त्याला थोडासा पीळ देऊन घ्यायचा आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे. आणि आता मी थोडासा आणखी कापूस घेतलेला आहे आणि तो मध्ये घातलेला आहे बघा इथे. आता जे चार टोकांना पीळ देऊन घेतलेला आहे ना ते एकत्र करून आपल्याला की नाही परत एकदा असं पीळ देऊन घ्यायचं आहे आणि थोडासा कॉटन घ्यायचा आहे आणि वरती बघा मी दाखवल्याप्रमाणे की नाही पीळ द्यायचा आहे. थोडंसं दुधामध्ये की नाही बोट बुडवून की नाही थोडंसं वातीला परत आणखी एकदा पीळ द्यायचं आहे, म्हणजे आपली वात एकदम व्यवस्थित तयार होते. बघा इथे किती छान वात तयार झालेली आहे आपली फुलवात. इथे बघा अष्टीगंध घेतलेला आहे मी, तुम्ही कुंकू किंवा हळद काही घेऊ शकता. बघा ही आपली वात किती छान एकदम आकर्षक दिसते की नाही, किती सुंदर दिसते. इथं मी ना थोडंसं दुधाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला दुधाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही जी पांढरी रांगोळी असते ना त्याचाही वापर करू शकता. बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला फुलवात बनवून घ्यायची आहे. फुलवात बनवण्याच्या ना भरपूर साऱ्या पद्धती आहेत वेगवेगळ्या, पण मला ही पद्धत खूप सोपी वाटते म्हणून मी अशा पद्धतीने फुलवात बनवते. तर खूप छान ह्या फुलवाती तयार होतात, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला ह्या घरी बनवायच्या नसतील तर तुम्ही बाहेरूनही विकत आणू शकता, पण अगदी काही सेकंदामध्येच आपली ही फुलवात तयार होते. जर तुम्हाला वेळ नसेल फुलवाती बनवण्यासाठी तर तुम्ही अशा पद्धतीने बघा फुलवातीचं विकतचं पॅकेट आणू शकता, तेही खूप चांगलं असतं, पण वेळ असेल तर घरीच बनवा. इथे बघा मी सर्व फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण लगेच तुपाचे दिवे बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथे बघा मी तूप घेतलेलं आहे आणि इथं वनस्पती तूप घेतलेलं आहे म्हणजे डालडा. आता आपल्याला हे घरगुती तूप आणि वनस्पती तूप ह्या दोन्हीचा वापर करून ना तुपातले दिवे बनवायचे आहेत. तर इथे मी अर्धी वाटी आपलं घरगुती तूप घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी वनस्पती तूप घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही आपल्याला सेम अर्ध अर्ध घ्यायचं आहे. तर इथं फक्त घरच्या तुपाचं जर आपण दिवे बनवले ना तर ते दिवे लगेच वितळतात, त्यासाठी की नाही आपण यामध्ये की नाही वनस्पती तुपाचा वापर करणार आहोत. तर हे दोन्ही तूप मी मिक्स करून घेणार आहे आता आणि आपल्याला हे तूप वितळून घ्यायचं आहे. थोडंसंच वितळून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही आहे, नॉर्मल तूप वितळून घ्यायचं आहे. बघा इथे मी तूप वितळून घेतलेलं आहे. आता की नाही यामध्ये आपण कापूर घालणार आहोत. पाच ते सहा वडी कापराची की नाही चुरून किंवा बारीक करून घालायची आहे आपल्याला. कापूर घातल्यामुळे की नाही मस्त असे आपले सुगंधित दिवे तयार होतात. तर इथे बघा मी हा कापूर घालून मिक्स करून घेणार आहे.
तुमच्याकडे जर एखादं अत्तर किंवा इसेन्स तुमच्याकडे असेल कुठलं तर ते तुम्ही घालून घेऊ शकता. आता इथे बघा आपल्याला थोडेसे कलरफुल दिवे करायचे आहेत, तुम्ही असेही करू शकता. इथे बघा मी हळद घेतली होती, तर माझ्या मुलांनी मला लगेच रेड कलरचेही दिवे करायला सांगितले. तर मग मी थोडंसं कुंकू घेतलं एका वाटीमध्ये आणि असं दोन वाटीमध्ये हळद आणि कुंकू घेतलं आणि दोन्ही वाटीमध्ये की नाही थोडं थोडं तूप घालून घेतलं, आपण जे गरम केलेलं होतं ते, आणि मिक्स करून घेतलेलं आहे. बघा इथे तुम्ही फक्त हळद वापरून फक्त पिवळ्या कलरचे दिवे बनवले तरीही चालतील. तर इथं मिक्स करून घेतलेलं आहे बघा मी तूप. तर आता की नाही इथे बघा माझ्याकडे ना चॉकलेटचे मोल्ड आहेत, या मोल्डमध्येच आपल्याला की नाही तुपाचे दिवे बनवून घ्यायचे. जर तुमच्याकडे चॉकलेटचा मोल्ड नसेल, आपल्या प्रत्येकाकडे की नाही फ्रीज असतोच आणि फ्रीजमध्ये की नाही बर्फ साठवण्यासाठी छोटासा ट्रे असतो बघा, त्या ट्रेमध्येही तुम्ही अशा तुपाच्या वाती बनवू शकता. जर तोही नसेल तर आपल्या घरात बघा छोटी छोटी झाकणं असतात औषधाची किंवा एखाद्या बॉटलची, त्यामध्येही तुम्ही अशा पद्धतीने तुपाच्या वाती बनवू शकता. आणि तुम्हाला तसंही बनवायचं नसेल तर तुपामध्ये की नाही आपल्याला वाती बुडवून घ्यायच्या आहेत आणि मोठ्या ट्रेमध्ये की नाही थोड्याशा थोड्या वेगवेगळ्या सुट्ट्या ह्या वाती ठेवायच्या आहेत आणि त्या थंड झाल्यानंतर खूप छान वाती तयार होतात. इथे बघा मी मोल्डमध्ये आधी वाती ठेवून घेतलेल्या आहेत आणि वरून मी तूप घालून घेतलेलं आहे. तुपामध्ये वात भिजवताना की नाही वातीच्या वरच्या टोकापासून आपल्याला तूप घालायचं आहे, जेणेकरून वरचं जे टोक आहे ना ते पूर्ण तुपामध्ये भिजलं पाहिजे. इथे बघा मी ह्या सिलिकॉन मोल्डमध्ये की नाही वाती ठेवून घेतलेल्या आहेत आणि वरून तूप घालून घेते. घरामध्ये की नाही पूजा किंवा आता गौरी गणपती येत आहेत तर त्यासाठी आपण बाहेरून तुपाच्या वाती विकत आणतो, पण बाहेरच्या ज्या तुपाच्या वाती असतात की नाही त्या ओरिजिनल तुपाच्या नसतात, त्यामध्ये की नाही मेणाचा वापर केलेला असतो. तर हे अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी शुद्ध तुपातल्या वाती बनवू शकता तुम्ही आणि बिलकुल काही वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ह्या वाती तयार होतात. आता हे मोल्ड की नाही मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, एक दोन तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि जर तुम्हाला लगेच ह्या वाती तयार हव्या असतील तर तुम्ही फ्रीजरला एक दहा मिनटं ठेवा, लगेच तुमच्या वाती तयार होतील. एक दोन तास बघा मी फ्रीजरला ठेवल्या होत्या वाती, बघा किती सुंदर आणि आकर्षक ह्या आपल्या वाती तयार झालेल्या आहेत. आता सण सुरू होत आहेत, गौरी गणपती येत आहेत, त्यानंतर दिवाळी दसरा, तर या सणासुदीला की नाही आपल्याला की नाही हे असे तुपाचे दिवे लागतात. तर बाहेरून विकत न आणता घरच्या घरी कमी वेळामध्ये तुम्ही हे तुपाचे दिवे बनवू शकता. तुम्ही बघितलं असेल खूप कमी तूप वापरलं होतं मी यासाठी. तर मस्त असे बघा आपले हे तुपाचे दिवे तयार झालेले आहेत. तर नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
एखादी गोष्ट की नाही आपण घरी बनवली आणि ती अगदी परफेक्ट झाली ना तर खूप छान वाटतं. बघा किती सुंदर आणि दिसायला तर खूप छान हे दिवे दिसत आहेत. हे दिवे की नाही बघा मस्त असे आपले तयार झालेले आहेत. याला की नाही आता मी एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि तुम्ही हे दिवे वरतीच ठेवले तरी चालेल, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे. जर तुम्ही फक्त तुपाचे दिवे बनवले असते ना तर ते लगेच वितळतात, तर मग ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागतात. तर यामध्ये की नाही आपण वनस्पती तुपाचाही वापर केलेला आहे, त्यामुळे हे वितळणार नाही आहेत. तर हे बघा मी मस्त असे दिवे भरून ठेवते आता एका डब्यामध्ये. जेव्हा मला लागेल ना तेव्हा मी पटकन काढून हा दिवा लावू शकते. चला तुम्हाला आता मी हा दिवा लावूनही दाखवते मी देवापुढे. खूप छान एकदम प्रसन्न वाटतं असं देवाला दिवे लावले की. आणि यामध्ये की नाही आपण कापूर घातलेला आहे, त्यामुळे जो वास आहे ना खूप छान येतो दिव्यांचा. आणि बघा इथे की नाही बघा जो आपण दिवा बनवलेला आहे ना तुपाचा तोच लावलेला आहे आणि किती छान हा अखंड दिवा जळतोय की नाही बघा तुम्ही. तुपाचा दिवा असल्यामुळे की नाही हा दिवा की नाही पूर्ण अखंड जळतो. कमी खर्चामध्ये आणि कमी वेळामध्ये हे तुपाचे दिवे तयार होतात. तुम्हीही एकदा नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.